मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राज्यामध्ये जे काही वातावरण तयार झालंय, ज्या काही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्यात, त्याला आता कुठेतरी दुसरा अँगल मिळतोय असं दिसतंय. या सगळ्या प्रकरणात Suresh Dhas आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये कुठेतरी वाद निर्माण झालाय असं दिसतंय. Suresh Dhas यांनी Ajit Pawar आंच्या संदर्भात केलेलं कालचं विधान आणि त्यांच्या उल्लेखावरून राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आता गृह विभागावरती सुद्धा टीकेची झोड उठवायला सुरुवात केली. यावरून भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये वाद सुद्धा पाहायला मिळालाय. आपल्यासोबत भाजपचे नेते, विधान परिषदेतील भाजपचे गटनेते Pravin Darekar आहेत. भाऊ, विषय संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा होता, मात्र त्याला वळण आता राजकीय मिळालंय आणि भाजप राष्ट्रवादीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय.
मला वाटतं अशा प्रकारे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीमध्ये अशा वक्तव्यावरनं झुंपणं हे सरकारच्या किंवा आमच्या महायुतीच्या दृष्टीनं योग्य वाटत नाही. कारण आणि यातनं मूळ विषयी फोकस ज्यासाठी आंदोलन करतायत तोही त्या ठिकाणी डायव्हर्ट होताना दिसतोय. कारण धस साहेब यांची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली त्यांच्या जिल्ह्यात असणाऱ्या परिस्थितीवरून घेतले हे समजू शकतो, परंतु मध्यंतरी प्राजक्ता माळींचा विषय असेल, आता अजितदादांच्या वाद्याचा विषय असेल, तर मला वाटतं असे दुसरे विषय घेतल्यानं निश्चितच त्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी लाभ ही एक प्रकारचा म्हणेल आंदोलनातनं जे काही त्यांना हासिल करायचं आहे ते होत नाही आहे. त्याच्यामुळं मला वाटतं धस साहेब यांनी बोलताना त्या ठिकाणी आपला मुद्दा, आपला विषय न सोडता त्याच्यावरच त्या ठिकाणी त्यांची भूमिका घेऊन त्या ठिकाणी वाटचाल केलेली हे चांगले राहील. कारण कार्य केलं की कार्य होतं. जर त्या ठिकाणी अशा प्रकारचं वक्तव्यच आलं नसतं तर राष्ट्रवादीकडूनही प्रतिकार त्या ठिकाणी झाला नसता. परंतु या निमित्तानं राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनाही माझं सांगणं आहे की दुसऱ्यांनी त्या ठिकाणी गाय कापली म्हणून आपण वासरू कापायचं हे आपल्या महायुतीसाठी हेल्दी नाही आहे. आपल्या पक्षाच्या नेतृत्वाशी आपण बोलू शकतो, परंतु पुन्हा या दादांच्या वाद्याच्या विषयावरनं आपण त्या ठिकाणी एकमेकांवर चिखलफेक करणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. हे सगळे विषय तात्काळ थांबायला पाहिजेत. देवेंद्रजींनी किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी ज्या काय सूचना संबंधितांना द्यायच्या त्या दिलेल्या आहेत. मला वाटतं राष्ट्रवादीने तशा प्रकारची भूमिका घ्यावी, कारण हा अंतर्गत त्या ठिकाणचा विसंवाद राज्याच्या दृष्टीनं योग्य राहणार नाही. कारण महाराष्ट्रातील जनतेनं मोठ्या विश्वासानं प्रचंड अशा प्रकारचा महायुतीला जनाधार दिला आहे, तो महाराष्ट्राच्या विकासासाठी दिलेला आहे. अशा प्रकारच्या एकमेकांवर कुरघोड्यांसाठी नाही, हे आम्ही सगळ्यांनी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
पण मुळामध्ये हा मुद्दा ज्या प्रश्नामुळे किंवा ज्या मागणीमुळे सुरू झालाय, Dhananjay मुंडेंचा राजीनामा, Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केल्यानंतरच Suresh Dhas आणि रा राष्ट्रवादीमध्ये वाद निर्माण झाला. राष्ट्रवादीनं आधी त्याला नकार दिला, मग सुरेश धसांनी अजितदादांकडे मागणी केली राजीनामा घ्यावा, मात्र अजित पवारांनी राजीनामा घेतला नाही. त्या सुरेश धसांच्या मूळ मागणीकडे तुम्ही कसं पाहताय? त्यांचं असं म्हणणं आहे की जर सत्ताधारी मंत्री जर या सगळ्या प्रकरणात कुठेतरी सहभागी असल्याचा संशय येतोय, तो मंत्री जर सरकारमध्ये असेल तर चौकशी निष्पक्ष होईल का, हा त्यांचा मूळ आरोप आहे.
मला वाटतं सुरेश धसांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर पूर्ण विश्वास आहे, नव्हे तशा प्रकारची त्यांची वक्तव्य अनेकदा आपण ऐकलेत, अगदी विधिमंडळात बोललेत, बाहेर प्रेसमध्ये बोललेत, अगदी त्यांच्या जाहीर सभेतनं सुद्धा मुख्यमंत्र्यांवर त्यांचा पूर्ण विश्वास असल्याचं सांगितलंय. आणि जर राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत, धस साहेबांचा विश्वास फडणवीस साहेबांवर असेल तर मला वाटतं तो विश्वास त्यांनी ठेवला पाहिजे, काही वेळ त्या ठिकाणी या सगळ्या प्रकरणाला दिला पाहिजे. परंतु त्या दरम्यान अशा प्रकारची वेगवेगळी वादाची वक्तव्य करणं किंवा तपास यंत्रणेवरच त्या ठिकाणी संशय व्यक्त करणं म्हणजे त्या ठिकाणी आपण खात्यावरच विश्वास नाही असा त्याचा अर्थ होतो. कारण Devendra Fadnavis साहेबांनी ठासून विधिमंडळाच्या सभागृहात सांगितले की कठोर कारवाई करू, कुणालाही माफ करणार नाही, पाठीशी घालणार नाही, बाहेरही त्या ठिकाणी बोललेत. आणि मला वाटतं हा विषयच इतकी हत्या गंभीर आहे की या बाबतीत कोणी त्या ठिकाणी आरोपींची मारेकऱ्यांची बाजू घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे निश्चितच विषय गंभीर आहे, विषय संवेदनशील आहे, लोकांची भूमिका मांडतायत, त्या जिल्ह्यातल्या त्या भावना आहेत, परंतु या ठिकाणी सरकारवर विश्वास ठेवला पाहिजे. सरकारने याच्यामध्ये स्पीड घेतला आहे. वाल्मिक कराडला सरेंडर व्हायला भाग पाडले सगळ्या बाजूनी मुसक्या आवळल्यामुळे, इतर आरोपींना त्या ठिकाणी पकडलंय आणि मला वाटतं चौकशी अत्यंत गती घेते आणि त्याच्यामुळे मला वाटतं जे काही चौकशी दरम्यान तुम्हाला अडचणी वाटत असेल, संशयाच्या गोष्टी वाटत असतील, त्या पोलिसांना आपण द्या, सहकार्य करा, आणखी गतीनं त्या ठिकाणी चौकशी होऊन त्या आरोपींवर ते कठोर कारवाई निश्चितच होईल, त्याला आपली माहिती उपयुक्त निश्चित ठरू शकते.
दुसऱ्या बाजूला जी एस आय टी स्थापन करण्यात आली, जी एस आय टी या प्रकरणाचा तपास करते, त्या एस आय टीमधल्या एका पी एस आयवरती आता अनेकांनी आरोप केलेत. त्या पी एस आयचा वाल्मिक कराडसोबत फोटो आहे, अगदी त्यांचे निकटचे संबंध असल्याचं त्या फोटोतून ध्वनित होतं असं विरोधकांचं म्हणणं आहे. अशा प्रकारची व्यक्ती जर एस आय टीमध्ये असेल तर तपासाचा नेमका रोख कसा असेल, त्यामध्ये निष्पक्ष तपास होईल का, अशी मागणी आता भाजपकडनं सुद्धा केली जाते आणि विरोधकांचं सुद्धा तेच म्हणणं आहे. या सगळ्या संदर्भात काही कारवाई होईल? एस आय टीच्या संदर्भात जे आरोप होते त्यात काही बदल होऊ शकतात असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं एस आय टीची चौकशी समिती नेमल्यानंतर एस आय टीचं पथक गठीत झालं त्यावेळेला अशा प्रकारचे संबंध असल्याचं माहीत नसावं. जर हा फोटो खरा असेल, हे संबंध जर खरे असतील तर माहिती असूनसुद्धा होम डिपार्टमेंट अशा प्रकारचं करू शकत नाही. जर अशा प्रकारे खरोखरच त्यांचे लागेबांधे असतील आणि ती माहिती जर होम खात्याला त्या ठिकाणी मिळाली तर सत्यता पडताळून जर अशा प्रकारचे संबंध तपासावर प्रभाव करणार असतील तर याबाबत गृह खातंसुद्धा त्या ठिकाणी दखल घेऊ शकतं असं मला या ठिकाणी वाटतं.
सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली. अनेक खळबळजनक दावे त्यांनी केले. पंकजा मुंडे आणि Dhananjay मुंडेंचे समर्थक चाहते, वाल्मिक कराडचे सुद्धा चाहते मला फोन करून मानसिकदृष्ट्या छळ करतात, माझा मला त्रास देतात असा आरोप त्यांनी केलाय. आपण याबद्दल मुख्यमंत्र्यांना मेसेज पाठवलाय, मात्र कुठलाही रिप्लाय मला अद्याप आलेला नाही असं त्यांनी म्हटलंय.
नाही, मला वाटतं अंजली दमानिया यांचे खळबळजनकच दावे अनेकदा असतात. त्या वेगवेगळ्या इश्यूत आंदोलनात सहभागी असतात आणि हे खरं आहे की अशा प्रकारे फोनवर धमक्या देणं, एस एम एसद्वारे किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिव्या घालणं, अर्वाच्य बोलणं हे कुठल्याही बाबतीत योग्य असं मला वाटत नाही. आणि या संदर्भात मी प्रसारमाध्यमातनं चॅनलवरनं ऐकलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जर अशा प्रकारची तक्रार अंजली दमानिया यांनी त्या ठिकाणी दिली तर निश्चितच चौकशी करून कारवाई केली जाईल. याचा अर्थ एकतर या प्रकरणाची दखल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली, अंजली दमानिया यांनी एस एम एस पाठवला असेल तर त्याची दखल घेतली, कारण मी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट या ठिकाणी ऐकले. अशा प्रकारे कोण जर धमकी देत असेल फोनवरनं, व्हॉट्सअपवरनं तर त्या संदर्भात कारवाई केली जाईल अशी स्पष्ट भूमिका घेतली.
या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या धुरळ्यामध्ये भाजपसाठी एक आनंदाची बातमी आहे. एक सुप्रिया सुळेंचं एक विधान आहे. सुप्रिया सुळे असं म्हणतायत की या सरकारमध्ये फक्त एकच व्यक्ती काम करते, ती म्हणजे Devendra Fadnavis. आपण दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार चोवीसच्या काळामध्ये आपण पाहिलं होतं की सुप्रिया सुळे विरुद्ध Devendra Fadnavis, Devendra Fadnavis विरुद्ध शरद पवार हा संघर्ष होता. आणि त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की अकेला देवेंद्र क्या करेगा. तिथपासून ते थेट आता Devendra Fadnavis हे एकटेच एक काम करतायत, आर आर पाटलांचा पॅटर्न Devendra Fadnavis राबवतात. अशा प्रकारची जाहीर स्तुती सुप्रिया सुळेंकडनं Devendra Fadnavis यांच्या संदर्भात केली जाते. हा बदल तुम्ही कसा पाहता या बदलाकडे?
अकेला देवेंद्र क्या करेगा तो आता त्याच सुप्रियाताईंना सांगावं लागतंय, अकेला देवेंद्र काम ही काम करेगा. आणि त्यांनी स्वतः कबूल केलं की आता एकटेच Devendra Fadnavis साहेब जोरात काम करतायत. त्याच्यामुळे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं आज त्यांना मिळालेलं आहे. कारण देवेंद्रजी इतर गोष्टींवर लक्ष न देता या महाराष्ट्राच्या विकासासाठी सतत काम करतायत आणि याचं प्रमाणपत्र दस्तूरखुद्द सकाळ ते संध्याकाळ टीका करणाऱ्या सुप्रियाताई देतायत, याचं निश्चितच त्या ठिकाणी आम्हाला आनंद आहे. कारण जे टीका सतत करतात, संजय राऊत जसं सामनामधना अग्रलेख लिहून देवेंद्रजींचं कौतुक केलं त्यांच्या नक्षलिस्टच्या आत्मसमर्पणाच्या विषयी, कामाविषयी, आणि मग जर हे दोन्ही टोकाचे टीकाकार जर देवेंद्रजींना त्या ठिकाणी अशा प्रकारे कौतुक त्यांचं करत असतील तर मला वाटतं वस्तुस्थिती सच्चाई त्या ठिकाणी परेशान हो, हो सकते, पराजित नाही, हेच आज देवेंद्रजींच्या बाबतीत या दोन्ही नेत्यांनी वक्तव्य करून दाखवून दिलंय. की
मला हेच हेच विचारायचं होतं की हे दोन्ही टीकाकार जे सातत्यानं पाच वर्ष टीका करत होते, या दोन्ही पक्षांकडनं, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे असेल, ह्यांच्याकडनं जी स्तुती सुरू झाली आहे, जी प्रशंसा जाहीरपणे केली जाते, ही केवळ राजकीय दृष्ट्या आपण त्याकडे बघावं की याची काही वेगळी पण काही नवीन समीकरणांच्या दृष्टीने चर्चा आता महाराष्ट्रामध्ये केली जावी?
मला असं काय वाटत नाही की समीकरणाच्या दृष्टीनं अशा प्रकारचा अग्रलेख लिहिला असावा किंवा सुप्रियाताईंचं या ठिकाणी असं वक्तव्य आलं असेल, परंतु त्यांनी जे सांगितलं ते सत्य आहे. जे सामनातना कौतुक केलं ती वस्तुस्थिती आहे. आज सुप्रियाताईंनाही इलाजानं म्हणा नाईलाजानी म्हणा वस्तुस्थिती मांडावी लागते, हे सत्य आहे. त्याच्यामुळे त्यांनी सच्चाई टीकाकारांच्या तोंडून आली हे विशेष आहे. त्याचा संदर्भ आता काय असेल असं मला वाटत नाही, परंतु राजकारणामध्ये कुठला संदर्भ कधी काय येईल यावरही त्या ठिकाणी मी निश्चितपणे बोलू शकत नाही. राजकारणात काही होतं हे आपण उद्धव ठाकरे काँग्रेसबरोबर गेल्यानंतर पाहिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी असं म्हटलंय की लाडकी बहीण योजनेमुळे निश्चितच सरकारच्या तिजोरीवर भार पडतोय आणि हे जे काही निर्णय आहेत ते राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर या सगळ्या संदर्भात निर्णय व्हायला हवा. त्यांनी एक प्रकारे लाडकी बहीणबद्दल जे काही चर्चा आहे त्यावरती शिक्कामोर्तबच केलंय.
मला वाटतं लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना त्या ठिकाणी आणलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब असतील, माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही आमच्या बहिणींची योजना बंद करणार नाही, ती सलग चालू ठेवणार आहोत. एक गोष्ट खरी आहे की मोठा ताण आर्थिक या ठिकाणी तिजोरीवर येतोयच, परंतु राज्याचे मुख्यमंत्री हे सक्षम आहेत, प्रशासन त्यांना माहीत आहे, पैसे कसे उभे करायचे हे त्यांना माहीत आहे. अजितदादांसारखा अर्थमंत्री आहे, त्याच्यामुळे तिन्ही नेते महायुती सरकार म्हणून त्या ठिकाणी पैसे उभे करतील, पैशाची चिंता करायचं कारण नाही. आपलं राज्याला मोठी आर्थिक सक्षमता आहे, त्यामुळं लाडक्या बहिणींची योजना कोणी बंद करणार नाही. त्याच्यामुळं कोणी काही बोललं तरी मुख्यमंत्री आणि हे दोन्ही नेते जोपर्यंत काय बोलत नाहीत तोपर्यंत कोणाचंही बोलणं त्या ठिकाणी व्यक्तिशः असू शकतं. लाडक्या बहिणींचं शेवटपर्यंत पाठराखण आमचं सरकार करणार आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते भाजपचे नेते Pravin Darekar, ज्यांनी Suresh Dhas यांच्यामुळे निर्माण होत असलेला वाद, भाजप राष्ट्रवादीमध्ये जुंपलेली वाद किंवा या सगळ्याच प्रकरणावरती, त्यासोबत लाडकी बहीणवरून कृषी मंत्र्यांनी जे काही विधान केलंय त्या सगळ्याच संदर्भात आपल्याशी बातचीत केली आहे. विशेषत्वानं सुप्रिया सुळे आणि संजय राऊतांसारख्या मंडळींनी फडणवीसांचं कौतुक करणं यामुळे त्यांना वस्तुस्थितीचं भान आलंय असं देखील Pravin Darekar यांनी म्हटलंय. त्यामुळे येत्या काळात नेमक्या काय काय राजकीय घडामोडी घडतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीनिवाससह मी Om Deshmukh, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.